कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना harshwardhan sapkal हे महाराष्ट्र प्रदेश congress समितीचे 29वे अध्यक्ष झाले. त्यांचा पदग्रहण सोहळा आज मुंबईत पार पडला. नाना पटोले यांच्यानंतर आता काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष म्हणून harshwardhan sapkal यांची निवड करण्यात आली आहे. सरपंच पदापासून राजकीय कारकीर्द सुरू करणाऱ्या सपकाळ यांनी आतापर्यंत कोणती पदं भूषवली आहेत? सपकाळ यांचीच प्रदेशाध्यक्ष पदासाठी निवड का झाली? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. हर्षवर्धन वसंतराव सपकाळ काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष झालेत. त्यांचा जन्म 10 जानेवारी 1968 रोजी झाला. आई वडील सरकारी नोकरीत असताना हर्षवर्धन यांनी राजकीय क्षेत्रात स्वकर्तृत्वावर जागा बनवली. हर्षवर्धन आता जरी राजकारणी असले तरी एकेकाळी ते राज्यस्तरीय कबड्डी खेळाडू होते. त्यांनी संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठातून BCom आणि BPEd पदवी मिळवली आहे. महाविद्यालयीन जीवनातच ते काँग्रेससोबत काम करू लागले. काँग्रेसची विद्यार्थी संघटना असलेल्या राष्ट्रीय विद्यार्थी संघ म्हणजेच NSUI मध्ये त्यांनी प्रवेश केला. त्यानंतर सपकाळ यांनी बुलढाण्यात सरपंच म्हणून आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली. 1999 साली harshwardhan sapkal जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले. 1999 ते 2002 या काळात harshwardhan sapkal जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते. त्यावेळी महाराष्ट्रातील सर्वात तरुण अध्यक्ष म्हणून त्यांचा लौकिक होता. पुढच्याच काळात harshwardhan sapkal यांनी congress पक्षासाठी राष्ट्रीय स्तरावरही काम सुरू केलं. अनेक राज्यांच्या विधानसभा निवडणुकांमध्ये त्यांनी पक्षासाठी विविध भूमिका पार पाडल्या. harshwardhan sapkal यांची राजकीय कारकीर्द विद्यार्थी संघ ते सरपंच ते जिल्हा परिषद सदस्य ते आमदार अशी तळागाळातून पुढे आली आहे. त्यामुळे ते काँग्रेसच्या विचारधारेशी एकरूप आहेत. harshwardhan sapkal हे 2014 ते 2019 पर्यंत बुलढाणा विधानसभेचे आमदार होते. विशेष म्हणजे त्यावेळी राज्यात आणि केंद्रात मोदी लाट आली होती, पण त्यातही हर्षवर्धन यांनी निवडून येण्याची किमया केली होती. हर्षवर्धन हे राहुल गांधी यांचे निकटवर्तीय मानले जातात. शेती करत करत ते गेले अनेक वर्ष समाजकारण करतायत. काँग्रेसचे सर्वोदयी कार्यकर्ता अशी त्यांची ओळख आहे. अखिल भारतीय congress समितीचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी नाना पटोले यांच्यानंतर आता महाराष्ट्र प्रदेश congress समितीच्या अध्यक्षपदी harshwardhan sapkal यांची नियुक्ती केली आहे. पण त्यांचीच निवड का केली गेली यामागेही अनेक कारणं आहेत. त्यातलं पहिलं कारण आहे नवा चेहरा. सध्या काँग्रेसची राज्यात असलेली परिस्थिती पाहता नाना पटोले यांच्याऐवजी एक आक्रमक आणि नवा चेहरा काँग्रेसला हवा होता. त्यातही साधा कार्यकर्ता जो काँग्रेसच्या विचारांशी एकनिष्ठ आहे अशी ओळख असल्यानं सपकाळ यांची निवड करण्यात आली. सपकाळ आर्थिकदृष्ट्या प्रबळ अशा कोणत्याही सहकारी संस्थेशी संबंधित नाहीयेत. ही देखील त्यांची जमेची बाजू आहे. राष्ट्रीय स्तरावरही सपकाळ यांनी चांगली कामगिरी केली आहे. काँग्रेसची विचारधारा ठामपणे मांडण्याची ताकद असल्यानंही सपकाळ यांची निवड झाली आहे. आणखी एक कारण म्हणजे काँग्रेसनं सपकाळ यांच्या निवडीनं जातीय समीकरण साधण्याचाही प्रयत्न केलाय. कारण काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदी नियुक्त झालेले harshwardhan sapkal हे मराठा समाजातून आलेले आहेत, तर विधिमंडळ पक्षनेतेपदी नियुक्त झालेले विजय वडेट्टीवार हे OBC समाजाचे नेते आहेत. हे दोन्ही नेते विदर्भातले आहेत. राज्यात सध्या मराठा आणि OBC समाजाभोवती राजकारण फिरताना दिसतंय. त्यामुळे काँग्रेसनं harshwardhan sapkal यांची निवड करून मराठा आणि OBC हे जातीय समीकरण साधण्याचा प्रयत्न केलाय.
येत्या काळात harshwardhan sapkal यांना राज्यभर दौरे करून पक्षाचे स्थानिक नेते आणि कार्यकर्त्यांमध्ये विश्वासाचं वातावरण तयार करावं लागणार आहे. यामुळेच महायुती सरकारच्या विरोधात आक्रमक भूमिका घेण्याच्या उद्देशानंच सपकाळ यांच्या नावाला पक्षाध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी पसंती दिल्याचं बोललं जात आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.